नमस्कार. कवितेचे नाव पुन्हा एकदा. कवयित्री प्रतिमा इंगोले, प्रतिमा पंजाबराव इंगोले ह्यांचं बरंचसं लेखन जे आहे ते वऱ्हाडी भाषेत आहे. हजारी बेलपान, अक्सिदीचे दान, सुगरणचा खोपा आणि लेक भुईची हे कथासंग्रह आणि जावयाचे पोर हे स्त्री जीवनाचे दर्शन घडवणारे पुस्तक प्रसिद्ध आहे. पुन्हा एकदा ही कविता किशोर या मासिकातून घेतलेली आहे. पुन्हा एकदा चमकावी वीज, उतरावी खाली, भिणावी रक्तात, पेटावे स्नायू, करीत पुकार पुन्हा एक वार. पुन्हा एक वार घालीत पिंगा पावसाच्या सरी, व्हाव्यात बेभान कोसळाव्या खाली, मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद पुन्हा एक वेळ. पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा, भुलावी तहान विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल, उजळावी भूमी दिगंतात पुन्हा एकदा.